परमपूज्य गुरु माऊली यांच्या चरणी त्रिवार वंदन. दरबारातील उपस्थित भाविक सेवेकरी बंधू भगिनींना विनम्र अभिवादन. आज आपल्या स्वामी पुण्यतिथीच्या गुरुचरित्र सप्ताहाचा एक चौथा दिवस आपलं वाचन झालेलं आहे आणि प्रत्येकाला काही ना काही अनुभव येत असतो या गुरुचरित्र पारायणाचा, कारण या वेदतुल्य ग्रंथाचं पठण आपण जेव्हा करत असतो तर ते महाराज आपल्याकडून करून घेत असतात. बरेच जण ठरवतात मला गुरुचरित्र करायचंय, पण होत नाही. आपण गुरुचरित्र करतो म्हणजे मुळातच आपण भाग्यवान असतो, कारण कोणाकडूनही गुरुचरित्र पारायण होत नाही. म्हटलं तर सोपं आहे, म्हटलं तर अवघड आहे. आणि आपण बसलेले प्रत्येक सेवेकरी खूप भाग्यवान आहात, कारण या मार्गामध्ये येण्यासाठी पूर्वजन्मीचा आपल्याला एक अद्वितीय असे अनुभव येत असतात आणि ज्यांना सेवे मार्गाबद्दल माहित नसतं त्यांना काल्पनिक वाटतात किंवा अतिशयोक्ती वाटते, पण खरंच चमत्कार होत असतात आणि या सेवेमध्ये चमत्कार होत असतात. आपण तारक मंत्रामध्ये हे पाहिलेलं आहे, ऐकलेलं आहे की अशक्य ही शक्य कर असं आपल्या कल्पनेपेक्षा जास्त देणार असतात. म्हणजे आपण चाराने जर मागितलं तर महाराज रुपया देणार असतात. फक्त त्या परीक्षेला आपल्याला टिकून राहायचं असतं. म्हणून बसलेल्यापैकी कोणाला जर वाटत असेल मी सेवा मार्गामध्ये कित्येक वर्ष आहे परंतु माझे प्रश्न का सुटत नाही, माझी परीक्षा का संपत नाही, तर आजपासून हे समजायचं आहे की महाराजांना खूप वेगळं द्यायचं आहे माझ्यासाठी, म्हणून माझी ही कठीण परीक्षा चाललेली आहे. कारण लक्षात घ्या, तापवलं नेहमी सोन्याला जातं आणि सोन्याचा कस जेव्हा लागतं तर त्याची शुद्धता तापवल्यानंतर आपल्यालाही माहिती की अधिक झळाळी देत असतं ते. तर असंच आपल्या सेवा मार्गामध्ये होत असतं. तर सेवा केंद्र नवीन झालेलं आहे असं समजलं शिरसाटताईंकडून. तर प्रत्येक बसलेल्या सेवेकऱ्यांना मी हे सांगेल की जो कोणी स्वतःला सेवेकरी म्हणतो किंवा सेवा मार्गामध्ये टिकून धरायचं असेल तर रोज 11 माळी श्री स्वामी समर्थ जप आणि 3 अध्याय स्वामी चरित्र सारामृताचे केले पाहिजे, कारण ते आपली चार्जिंग असतं, सुरक्षा कवच असतं. बरेच सेवेकरी म्हणतात मग रोज रोज का वाचायचं, किंवा नवीन सेवेकऱ्यांचा हा प्रश्न असतो 21 अध्यायाचं स्वामी चरित्र 7 दिवसामध्ये झालं तर मग आम्ही परत परत का वाचायचं. लक्षात घ्या, आपण रोज जेवतो, रोज झोपतो, रोज मोबाईलला चार्जिंग करतो, त्याचप्रमाणे आपल्याला सेवेच्या चार्जिंगची गरज आहे. आपण वेगवेगळ्या ठिकाणी जातो, काही ठिकाणी निगेटिव्हिटी असते, काही वेगवेगळ्या प्रकारचे लोक आपल्या संपर्कात येतात. बऱ्याच ठिकाणी आपल्याला इच्छा नसताना त्या घरामधलं अन्न घ्यावं लागतं, परान्न. काही ठिकाणी आपण एक औपचारिक म्हणून जातो, तिथं आपल्याला बऱ्याच वेळा असे सेवेकऱ्यांना व्हायब्रेशन येतात बघा, काही घरामध्ये निगेटिव्हिटी जाणवते, तिथं आपलं मनच लागत नाही, तिथलं चहा प्यावा वाटत नाही, तिथं आपल्याला थांबावं वाटत नाही. तर अशी निगेटिव्हिटी कळत नकळत जी आपल्यामध्ये आलेली असते, तर आपण जेव्हा नित्यसेवा करतो तर ती निगेटिव्हिटी निघून जात असते. तसेच आपल्या कवचच नित्यसेवा आहे. बरं, काही जण असं म्हणतात ताई आमच्याकडून 11 माळी श्री स्वामी समर्थ जप होत नाही किंवा आम्ही नवीन सेवेकरी आहोत, मग आम्ही 11 माळी केलंच पाहिजे का?
तर हरकत नाही. नवीन जर सेवेकरी असेल, तुमच्या 11 माळी नाही झाल्या, 5 होऊ द्या, 1 होऊ द्या, पण मनोभावे होऊ द्या. कारण आपण जेव्हा जप किती केला याच्यापेक्षा, म्हणजे जप किती माळी केला त्याच्यापेक्षा जपात आपलं ध्यान किती होतं हे पण महत्वाचं आहे. कारण नुसत्या माळी ओढण्याला उपयोग नाहीये आणि त्या जपामध्ये तुम्ही रोज आणि सातत्य महत्वाचं आहे. बरेच सेवेकरी आज 11 माळी केल्या, उद्या केल्या, परवा 5 माळी केल्या, त्याच्या उद्या 1 माळ केली, त्याच्या उद्या केलंच नाही, मनच झालं नाही, मग आम्ही जपाला बसलो, आम्ही सेवेला बसलो, घरात पाहुणे आले, घरात मुलाने त्रास दिला, आमच्या मनच लागलं नाही, सेवा करताना जांभळ्या येत होत्या, नकोच वाटत होतं, अशा बऱ्याच गोष्टी घडतात. तर त्याला नाना प्रकारचे कारण असतात. कारण महाराजांच्या इच्छेशिवाय आपलं पानही हलत नाही. इथून तुम्ही जर पाहिलं की यशवंतनगरची संख्या किती असेल, मग इतके सेवेकरी काय या आरतीला, किंवा 277च का बसले गुरुचरित्राला, यावर कधी तुम्ही चिंतन मनन केलंय का? कारण इथं यायला महाराजांची इच्छा असावी लागती. बरेच लोक रस्त्याने जाताना बोर्ड वाचत असतील, काहीतरी बॅनर पाहून म्हणत असेल की ओंकार दादानी काहीतरी कार्यक्रम ठेवलाय, मग आता दत्त जयंती नाही, मग हा काय सोहळा आहे, गुरुचरित्र काय आहे, तर मग आम्ही जाऊ का नको, जाऊ का, तिथून हात जोडताय, आत येत नाही. कारण जेव्हा आपण पाय धुवून आत येत असतो तर त्यावेळेस आपल्या जीवनाचे सुख दुःख आणि आपल्या आयुष्याची दोरी श्री स्वामी समर्थ महाराज सांभाळत असतात. आपण खूप भाग्यवान आहात, कारण श्री स्वामी समर्थ महाराज जेव्हा आपल्याला शिष्य म्हणून स्वीकारतात तेव्हा आपल्या आयुष्याचं सोनं होत असतं. लक्षात घ्या, बरेच जण ठरवतात आज जाईल, उद्या जाईल, 8 दिवस होतात, 15 दिवस, महिना, पण इथपर्यंत येऊ शकत नाही. कारण जोपर्यंत तुमच्या मनातून इच्छा होत नाही, तुमच्या डोक्यात येत नाही मला केंद्रात जायचंय आणि मला सेवा करायची, तोपर्यंत महाराज तुम्हाला बोलवत नाही. कारण कोटीनी सेवेकरी आहे आपल्यासारखे, आणि परमपूज्य गुरुमाऊलींनी जर दगडावर जरी हात ठेवला तर तो दगडाचा सुद्धा सोनं होतंय. आणि आम्ही भाग्यवान आहे की आम्हाला शिष्य म्हणून स्वीकारतात. तर सेवा मार्गामध्ये आल्यानंतर तुम्ही किती सेवा केली यापेक्षा तुम्ही किती लोकांना सेवा मार्गात आणलं हे सुद्धा महत्वाचं आहे. म्हणजे प्रचार प्रसार झाला पाहिजे आपल्याकडून सेवा मार्गाचा. कारण माझं चांगलं झालंय सेवा मार्गात येऊन, पण मी किती लोकांना सेवा मार्गात आणलं. कारण दिव्याने दिवा लावण्याचा हा मार्ग आहे. पहिल्या मेणबत्तीने जर दुसरी मेणबत्ती पेटवली तर पहिल्या मेणबत्तीचं काहीच बिघडत नसतं. म्हणजे बऱ्याचदा जेव्हा आपण स्वतःपुरती सेवा करतो, सगळेच जण करतात, येतात महाराजांना मुजरा करतात. आपले संसारी माणसाचे प्रश्न काय असतात, माझ्या मुलीचं लग्न जमू दे, माझ्या मुलाच्या नोकरीचा प्रश्न मिटू दे, माझ्या घरात पती पत्नीचं भांडण कमी होऊ दे, माझा आर्थिक प्रश्न मिटू दे, माझ्या जमिनीच्या व्यवहाराचं होऊ दे, माझ्या फ्लॅटचं होऊ दे. याच्या पलीकडं जाऊन जर आपण बोललो की माझ्याकडून जास्त सेवेकरी घडू द्या, जास्त सेवेकरी या सेवा मार्गामध्ये येऊ द्या, तर त्या सेवेकऱ्याला कधीच प्रश्न उत्तराच्या रांगेत बसायची वेळ येणार नाही. कारण दुसऱ्यासाठी जेव्हा आपण चांगलं चिंतन करत असतो तेव्हा आपल्या आयुष्यामध्ये नकळतपणे बदल होत असतात, नकळतपणे आपल्याला त्याच्या ब्लेसिंग्स, दुवा मिळत असतात. कारण मी नेहमी माझ्या मार्गदर्शनमध्ये सांगते, फुलं वाटणाऱ्याच्या हाताला सुगंध येतच असतो. तुम्ही एक आजपासून बघा, तुम्ही प्रयत्न करून, नवीन केंद्र आहे, शेजारच्या ताईंना आजूबाजूला जर सांगितलं आणि चला केंद्र झालेलं आहे, साप्ताहिक आरतीला या ताई, तुमच्या आयुष्यातले दुःख मुक्त होतील, तुम्हाला पॉझिटिव्ह वाटेल, तुम्हाला सकारात्मक वाटेल, चला ताई मी सांगते म्हणून चला. सांगायचं काम केलं, 10 पैकी 8 ताई नाही म्हणतील, कारण त्यांचं कर्म तिथपर्यंत आलेलं नसेल. 2 ताई तर हो म्हणतील. आपण नको तिथं नकार पचवतो, नको तिथं हट्ट करतो, घरून आपल्याला साडी घेण्यासाठी हट्ट करतो, पण केंद्रात सेवेकरी म्हणून आणण्यासाठी हट्ट जर केला तर महाराज आपला हट्ट पुरवायला बसलेले आहे. लक्षात घ्या. तर आजपासून एकच करायचंय, जास्तीत जास्त लोकांना आरतीसाठी आणायचंय. पुढच्या सप्ताहाला जागा पुरली नाही पाहिजे. ताईंनी सांगितलं, ओंकारदादांनी सांगितलं, इथं केंद्र होणार आहे लवकरच. केंद्र ज्या ज्या परिसरामध्ये होतं तिथं एक आपलं सुप्रीम कोर्ट असतं. लक्षात घ्या. तुमच्या आयुष्यातले कितीही अवघड प्रश्न असू द्या, जेव्हा तुम्ही महाराजांना मुजरा करता आणि नारळ खडीसाखर ठेवता आणि तुमचा प्रश्न मांडता, त्यावेळेस तो प्रश्न मार्गी लागलेला असतो. कोटीचे प्रश्न असू द्या, फक्त तुम्हाला वाटतं ह्या दिशेने मार्गी लागावा, महाराज त्या दिशेने मार्गी लावतात. कारण तुमचं नियोजन, तुमच्या मनातल्या गोष्टी तात्पुरत्या स्वरूपाच्या असतात, महाराजांचं नियोजन लॉंग टर्म म्हणजे भविष्यासाठी असतं तुमच्या. म्हणून बऱ्याचदा तुम्हाला न पटलेले निर्णय महाराज देतात. तर का देतात की महाराजांना तुमच्या भविष्याची काळजी असते. आपण उदाहरण सांगते, एखादी स्त्री जर आली आणि तिच्या मुलीला एक चांगलं स्थळ आलेलं आहे आणि नारळ खडीसाखर ठेवून सांगितलं की महाराज माझं त्याच मुलीशी जमू द्या, त्याच मुलाशी माझ्या मुलीचं जमू द्या, म्हणजे थोडक्यात आपण विनंती करायला येतोय की आज्ञा करायला येतो, हे पहिलं लक्षात घ्यायचं. परब्रह्माला आज्ञा करण्या इतके मोठे आपण नाहीये. आपण नारळ खडीसाखर ठेवून विनंती करायची. त्यांच्या टेबलवर जेव्हा आपला कागद जातो, विनंती जाते, तेव्हा महाराज ठरवतात. मग त्या स्थळाशी जेव्हा आपलं मुलीचं लग्न जमत नाही, दिसताना श्रीमंत असतं, चांगलं असतं, मग आपण मनातल्या मनात म्हणतो महाराजांनी असं का केलं, मी एवढी सेवा करते. कारण 2-4 आरतीला काय आपण आलो, महाराजांवर डायरेक्ट आपण अधिकार गाजवायला लागतो. लक्षात घ्या. आणि आपल्याला वाटतं मी खूप सेवा केली, मी खूप सेवा केली, तर असं होता कामा नाही. मग नंतर कळतं, 2-4 वर्ष झाल्यानंतर कळतं की माझ्या मुलीचं लग्न त्या ठिकाणी महाराजांनी का होऊ दिलं नाही, कारण त्या मुलाला व्यसन होतं, त्या मुलाच्या घरामध्ये नाना प्रॉब्लेम होते, वरून पैसा दिसत होता, वरून सदन कुटुंब दिसत होतं, आतले प्रॉब्लेम तुम्हाला आम्हाला न दिसणारे महाराजांना दिसत होते. मग 4 वर्षांनी आपलं डोकं ठिकाणावर येतं आणि आपण येऊन म्हणतो अरे महाराज तुम्ही मला वाचवलं, माझ्याकडून चुकलं. तोपर्यंत वेळ निघून गेलेली असती, मार्गाबद्दल निगेटिव्ह बोलून झालेलं असतं, 4 मैत्रिणी आपल्याला फितवायला बसलेल्याच असतात, ज्या मैत्रिणी डोकं फोडं सिरियल पाहतात, नातेवाईकांना व्हिडिओ कॉल फोन करतात, टाइमपास करतात, मग त्या मैत्रिणीला जर तुम्ही बोलल्या चल केंद्रामध्ये, आणि तू काय म्हातारी झाली का, काय गरज पडली आणि जाता येईल ना नंतर, आणि तुम्ही मस्त देव देव करता, मग तुमचं काय चांगलं झालं, तर अमकीच्या तर मुलीचा मुलाची सूनच राहिली नाही, तमकीच्या मुलाचंच लग्न जमत नाही. ते आम्ही प्रारब्ध बदलत नाही, पण आम्ही प्रारब्धाचे भोग कमी करत असतो. ज्या वेळेस आपल्याला निगेटिव्ह कोणी सांगतंय आजूबाजूला, त्यावेळेस आपलं वाक्य काय पाहिजे, मी जर स्वामी सेवेत नसते तर याच्यापेक्षा भयानक माझ्याबरोबर घडलं असतं, मी सेवेकरी आहे म्हणून एवढ्यावरच महाराजांनी निभावलं. हे जेव्हा आपण सांगतो, ही जेव्हा आपली मानसिकता होती, त्यावेळेस मार्गाप्रती आपली श्रद्धा वाढत असते, लक्षात घ्या. आणि ध्यास लागला पाहिजे. आरतीची वेळ झाली, आपण घरी बसू शकलो नाही पाहिजे. आज इतके सेवेकरी पारायणाला बसलेले, पण काही जण फक्त येतात, वाचून जातात. सामुदायिक सेवेमध्ये सहभाग घ्यायचा नाही, आरतीला यायचं नाही, फक्त संकल्प करून गुरुचरित्र करायचंय, माझं अमुक अमुक काम आहे त्यासाठी मी पारायण करते. स्वार्थी सेवा जेव्हा आपण करतो तर महाराज पण त्याचप्रमाणे आपल्याला मेवा देतात, लक्षात घ्या. निस्वार्थी जेव्हा सेवा आपण करतो, मनुष्य स्वभावानुसार आपल्यामध्ये काम, क्रोध, लोभ, मोह, मद, मत्सर हे षडरिपू असतातच, पण किती मागायचं, किती सोडायचं, मार्गाप्रती किती करायचं हे आपण ठरवलं पाहिजे. कुठंतरी आपल्या मागण्यांना आपण लगाम दिला पाहिजे. तर लक्षात घ्या, आजपासून आपण जर ठरवलं महिन्याला मी 2 तरी सेवेकरी घडवल, कारण परमपूज्य गुरुमाऊली सांगतात महिन्याला 2 तरी नवीन सेवेकरी मार्गामध्ये आणा. आता तुमचं केंद्र नवीन आहे, तुम्ही जर सांगायचं ठरलं तर फक्त ताई दादा कोणतरी आपल्या आजूबाजूचे आपल्याला प्रॉब्लेम सांगत असतात की हा माझ्या मुलाचं नोकरीचं होत नाहीये, माझ्या घरामध्ये अशा कटकटी चालू आहे, पती पत्नींमध्ये विनाकारण भांडण होतात, आलेला पैसा पुरवठी पडत नाही. तर आपल्याला सोपं आहे की ताई मी सांगते, फक्त आजपासून 11 वेळा मनातल्या मनात श्री स्वामी समर्थ म्हणा, मग नंतर तुम्ही एकदा आरतीला येऊन बघा तुम्हाला कसं वाटतंय. कारण तुम्ही स्वामी व्हायचं नाहीये. मला सांगा, तुम्ही जर लगेच भेटलेल्याला सांगितलं तुम्हाला 11 माळी श्री स्वामी समर्थ जप करणंच आहे, तुम्हाला 3 अध्याय वाचणंच आहे, तुम्हाला आरतीला येणंच आहे, तुम्ही मार्ग सोपा करून सांगणं गरजेचं आहे. आणि महाराजांना आपण स्वतः स्वामी होण्याऐवजी जेव्हा इथपर्यंत आपण आणतो, बाहेर जेव्हा पाय धुतात ते व्यक्ती, तर त्यावेळेस महाराज ठरवतात मडकं कच्चं आहे का पक्का आहे, यांना मार्गात ठेवायचं का नाही ठेवायचं. म्हणून फक्त आपण तिथपर्यंत आणायचं काम करायचं. आपण वेगवेगळ्या गोष्टींची मार्केटिंग करतो, मग आपण सेवेबद्दल का नाही बोलत की माझ्या आयुष्यामध्ये खूप चांगलं झालंय, तुझ्याही आयुष्यामध्ये होऊ शकतं, तू येऊन बघ. कारण कुठंतरी मनशांतीची गरज आहे. आज काही कुटुंबांमध्ये पैसा इतका आहे की मोजमाप नाही, पण मनशांती नाही. त्यांची संतती बिघडलेली दिसल, त्यांच्या घरात कटकटी दिसतील, त्यांना आरोग्याचे त्रास असतील, असे वेगवेगळ्या त्रासाने आज कलियुगामध्ये लोक त्रासलेले आहे, ग्रासलेले आहे. तर लक्षात घ्यायचंय. आणि गुरुचरित्र पारायण करत असताना बरेच जुने सेवेकरी म्हणतात आमचे अमुक इतके पारायण झाले, तितके पारायण झाले, पण आजही सांगता येणार नाही घेवड्याच्या वेलाचा अध्याय कुठला किंवा जोंधळ्याच्या शेतीचा अध्याय कुठला किंवा गुरु शिष्याचा अध्याय कुठला किंवा दत्तजन्माचा अध्याय कुठला, आपण फक्त बोटं फिरवत असतो. तर लक्षात घ्यायचं, एक एक ओवी लक्ष देऊन वाचा, एक एक अर्थ बघा. अध्याय वाचण्याच्या आधी अर्थ वाचा. केंद्रामध्ये सामुदायिक सेवेत जमलं नसेल तर घरी गेल्यानंतर एक अध्यायाचा जर सारांश वाचला तर तुम्हाला कळल किती मोठं अमृत आहे, किती मोठी चार्जिंग आहे गुरुचरित्र म्हणजे. आणि त्यानंतर आपल्याला समजेल की आपण फास्ट वाचताना आपल्याला मनन किती झालंय. तर सगळ्यांनी लक्षात घ्यायचंय, पहिलीच्या विद्यार्थ्याला चौथीचा अभ्यास द्यायचा नाही, सोपा मार्ग करून सांगायचा, अवघड करून सांगायचा नाही. आणि महिला सेवेकऱ्यांचे प्रश्न, ताई आम्ही केंद्रात येतो पण आमच्या घरातले येत नाही, आम्हाला वाटतं आमच्या केंद्रात यावा, आमच्या सासूनी केंद्रात यावा, पण ते येत नाही. मग काय करायला पाहिजे? सगळ्यात पहिलं स्त्रीने जर ठरवलं तर काहीही करू शकता. आपला एकमेव अखिल भारतीय दिंडोरी प्रणित श्री स्वामी समर्थ सेवा मार्ग असा आहे की इथं 100% आरक्षण आहे. सरकारने 50% दिलं, पण आम्हा स्त्रियांना परमपूज्य गुरुमाऊलींनी, सद्गुरू परमपूज्य मोरे दादांनी 100% आरक्षण दिलं की गुरुचरित्र वाचण्याचे स्त्रियांना अधिकार दिले, याज्ञिकी स्त्रिया बनल्या. या सेवा मार्गामधून अशी कुठलीच सेवा नाही जिथं स्त्रियांना बंदी आहे. स्त्रियांना संपूर्ण अधिकार दिलेले आहे. म्हणजे आम्ही खूप भाग्यवान आहे. मग आम्ही त्या अधिकाराचा चांगला वापर केला पाहिजे. मग घरामध्ये जर स्त्रीने ठरवलं तर काहीही होऊ शकतं. फक्त जर आपण स्वयंपाक करताना आपल्या मनामध्ये जी निगेटिव्हिटी असेल तेच विचार अन्नामध्ये प्रकट होत असतात. आपण म्हणतो आमच्या घरामध्ये छत्रपती शिवाजी महाराज पाहिजे, पण आपण जिजाऊ आहोत का? आपण जर सिरियल पाहिल्या, आपण जर खोटं बोललो, आपण जर डोकं फोडे कॉल करत बसलो तर मुलं आपलं अनुकरण करत असतात. मुलं संस्कारक्षम असतात. मग घरातले पण आपल्याला त्याच प्रकारे आपली इमेज करतात. म्हणून प्रत्येक महिला भगिनीला आजपासून विनंती आहे की स्वयंपाक करताना मनातल्या मनात श्री स्वामी समर्थ जप कर, म्हणजे ते अन्न सात्विक होईल आणि ते घरातले खातील. आणि त्याही पलीकडे जर तुम्हाला वाटतंय की आमच्याकडून जप होत नाही, युट्यूबला आपल्या आरत्या असतात, आपले स्तोत्रमंत्र असतात, ते लावून ठेवा. म्हणजे त्या स्वयंपाकावर ते संस्कार होतील, ते सगळे घरातले खातील आणि ते वातावरण बदलायला सुरुवात होईल. सगळ्यांनी लक्षात घ्यायचं. दुसरी गोष्ट, नैवेद्य घेताना कुठलंही टेन्शन घ्यायचं नाही. कारण नैवेद्य घेताना बरीच भीती बायकांच्या, काही काही स्त्रियांच्या मनात असते की मग 2-3 भाज्या करायच्या का, गोड आणायचं का, विड्याचं पान आणायचं का, मग महाराजांचं कडक आहे का? तर अजिबात नाही. साधी चपाती भाजी आणा, बाजरीची भाकरी, कढी आणा, काही आणा, फक्त त्या वेळेला आणा. कारण महाराज वेळेचे पक्के आहे. वेळेच्या आधी नैवेद्याच्या अर्धा तास तरी इथं पोहोचावं, तिथं नैवेद्याची व्यवस्थित मांडणी व्हावी, काय कमी काय जास्त, जो आपल्या इच्छेने आपल्या ऐपतीने प्रसाद होईल तो आणावा. पेढेच आणावा असं काय नाहीये. घरात शिरा करून आणा, घरात काही करून आणा, पण आणा. महाराज श्रद्धेचे भुकेले आणि महाराजांचा ध्यास तुम्ही जेवढा घ्याल तितकं तुमचं चांगलं होत असतं. कारण आपल्या मार्गाचं ब्रीदवाक्य आहे, सबसे बडा गुरु, गुरु से बडा गुरु का ध्यास. तुम्हाला ध्यास लागल्यानंतर महाराज तुमचे प्रश्न सोडवत असतात. तर नैवेद्याची सेवा घ्या. साप्ताहिक केंद्रामध्ये 2 वेळा नैवेद्य असतो. तर त्या नैवेद्याच्या सेवेवर जास्तीत जास्त तुम्ही बोला, म्हणजे एकमेकींना सांगा, कारण नैवेद्याचं कुठलंही टेन्शन घेऊ नका. आरतीला हजर राहा, कारण कुठल्याही दैवतेची आपण जेव्हा आरती करतो तर त्यावेळेस त्या परमेश्वराला आपण आर्ततेने हाक मारलेली असती. आणि जेव्हा आपल्या कुटुंबामध्ये पितृदोष असतात, कुलदैवतेचे दोष असतात, पण आपण जेव्हा आरतीला येऊन उभं राहतो त्यावेळेस महाराज साक्षात जेवण करत असतात, आपण त्यांच्या समोर असतो. आपल्या डोक्याच्या भोवती असं जे वलय असतं तर ते आपले दोष निघून जात असतात, लक्षात घ्या. म्हणून आजपासून प्रत्येकीने ठरवा. आणि ज्यांचं खूप अवघड काम आहे, कामच होत नाही, त्यांनी 108 आरत्यांचा संकल्प करा, नारळ खडी साखर ठेवून. तर स्टॅम्पवर लिहून देते मी तो प्रश्न. 108 आरत्या म्हणजे आमचे 4 दिवस जरी सोडले महिलांचे, 3.5 ते 4 महिन्याच्या काळामध्ये तो प्रश्न मार्गी लागलेला असेल. कुठल्याही वकिलाला फीस द्यायची गरज नाही, कुठल्याही ज्योतिषापुढे पत्रिका दाखवायची गरज नाही, फक्त संयम लागणार, लक्षात घ्या. आज जर तुम्ही पाहिलं ज्योतिषशास्त्राचं थोतांड केलंय, आपल्याला बाहेर घाबरवलं जातं, आपल्या इथं फ्रीमध्ये प्रश्न उत्तराच्या मार्गातून सेवा दिली जाते, पण म्हणतात फ्रीचं महत्व नाहीये. तर प्रश्न उत्तराची सेवा असेल, कोणाला काय माहिती करून घ्यायचं असेल तर चालेल. म्हणजे आपल्या मनात जे प्रश्न असतात, बऱ्याचदा आपल्याला कोणीतरी सांगितलेलं असतं तुझे ग्रह वाईट आहेत, सगळ्यात बेकार जर कुठं घाबरवलं जातं, तुझ्या पत्रिकेमध्ये काल सर्पयोग आहे, तुझी साडेसाती चालू आहे, तुला मंगळ दोष आहे, मग माणूस तिथे निम्मच गर्भगळीत होणार. मग ते समोरचे सांगणार तुम्हाला शांती करणं गरजेचं आहे, तुमचे ग्रह खूपच वाईट आहे पत्रिकेमध्ये. जो सेवेकरी श्री स्वामी समर्थ महाराजांच्या सेवेत आला त्याच्या पत्रिकेमध्ये कुठलेही ग्रह दोष, वाईट दोष राहणार नाही. पण त्यासाठी नामस्मरण जितकं जास्त वाढलं, श्री स्वामी समर्थ जप जितका वाढला, जितका लक्ष जप झाला, ते ते घर बदलायला सुरुवात होत असते, लक्षात घ्या. म्हणून जप जितका जास्त केला तितके तुमचे ग्रह बदलायला सुरुवात होत असतात, हातावरच्या रेषा बदलायला सुरुवात होत असतात. आणि ज्यांना कोणाला साडेसातीची भीती दाखवली जाते, रीलला पाहता बघा आपण, आता एका राशीमध्ये 5 ग्रह आले, त्याचा इम्पॅक्ट असा होणार आहे, मग तिथं असं होणार आहे, घरामध्ये तसं होणार आहे. मग आपण ते पाहताना आपल्या सबकॉन्शियस माइंडला, अंतर्मनाला ते सिग्नल देतो, अरे माझी तीच राशी, मग माझ्याबरोबर असंच होणार आहे. त्याच्याऐवजी आपण हे जर सिग्नल दिले तर ह्या राशीचे करोडो लोक आहे, त्यांच्याबरोबर काय होईल मला माहित नाही, पण माझ्याबरोबर होणार नाही, कारण मी कोणाची सेवेकरी आहे? श्री स्वामी समर्थ महाराजांची. म्हणून लक्षात घ्यायचंय की माझे ग्रह किती वाईट असू द्या, रोज जो ज्यांना वाटतंय साडेसातीचा त्रास आहे, नित्यसेवेमधलं जर नवग्रह स्तोत्र वाचलं तर आपल्याला साडेसातीचा कुठल्याही ग्रहाचा त्रास होणार नाही. दुसरी गोष्ट, काल सर्पशांतीचं सांगतात, काल सर्पयोगाचं गोंधळून देतात, राहू कवच केतू कवच दिलंय फ्रीमध्ये आपल्याला नित्यसेवेमध्ये. तिसरी गोष्ट, आपल्याला बऱ्याच वेळा बऱ्याच सेवेकरांचा आज युट्यूबच्या माझ्या व्हिडिओला एक कमेंट आली की ताई आम्ही खूप सेवा करतोय. 4 वर्षापासून माझी पत्नी मुलं घेऊन वेगळी राहते आणि मला सेवा करून पण मेवा का भेटत नाही? मी खूप विचारात आहे, कारण मी एका केंद्रात जात होतो, मी मुंबईला असतो, मी दुसऱ्या केंद्रात गेलो, मी दिंडोरीला जाऊन सेवा घेतली, पण मला काय फरक पडलेला नाही. त्या दादांना विचारलं, दादा कुलदैवतेला गेले का 4 वर्षापूर्वी? दादा कुलदैवता माहिती आहे का? त्यांनी सांगितलं जेजुरी खंडोबा. मग त्यांना सांगितलं कुलदैवत म्हणजे आपल्या वडिलांच्या वडिलांच्या वडिलांचे वडील, कुलदैवता म्हणजे आपल्या आईच्या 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 आपल्या पिढ्यांची. मग त्यांना फक्त कुलदैवत माहिती होतं. दादा तुमच्या आडनावानुसार क्षात्र धर्म पुस्तकातून केंद्रातून जाणून घ्या, आपल्या पत्नीला मध्यस्थी पाठवा, कुलदैवतेला जाऊन या, मान सन्मान करा आई साहेबांचा, कुलदैवतेचा. त्यानंतर तुमच्या त्यांनी सांगितलं वडील अचानक गेलेले, भाऊ अचानक गेलेला, म्हणजेच त्या घरामध्ये पितृदोष आहे, अतृप्त आत्म्यांचा त्रास होतोय. मग नारायण नागबली शक्य नसल, पैशा अभावी कशा अभावी जाणं नसल, दादा नित्यसेवेतलं पंचमहायज्ञ करा, सोपं एकदम. 8 दिवसांनी फोन करा, बघा 8 दिवसांनी त्या व्यक्तीचा फोन ओके म्हणून येणार. फक्त काय होतं, सेवा करत असताना कधी कधी होत नाही कामं, तर त्याला नाना प्रकारच्या अडचणी असतात, कुलदैवतेच्या असतील, पितृदोषाच्या असतील, तर त्या समजून घ्यायच्या. दादांनी सांगितलं जास्त वेळ बोललं तरी चालेल, नाहीतर मी आवर्त घेणार होते, कारण बऱ्याच वेळा 35 ज्यांना कोणाला कुलदैवता माहिती करून घ्यायची असेल दादांकडून माहिती करून घ्या. आडनावानुसार आपली कुलदैवता, गोत्र, आपलं वंश, म्हणजे 3-4 गोष्टी तुम्हाला याच्यातून भेटेल. सॉरी, देवक पण याच्यातून भेटेल, कारण मुलांचे लग्न जमवताना बऱ्याच जणांना देवक माहीत नसतं. तर ह्या गोष्टी ह्या क्षात्र धर्मामधून आपल्याला मिळतील. आणि आपण एक एक पायरीने व्यवस्थित जर सेवा मार्गातून गेलो तर खरं सांगते मी तुम्हाला, अतिशय प्रगती कमी काळात होत असते. 4 वर्षांनी होणाऱ्या गोष्टी 2च वर्षात होतात तुमच्या बरोबर. आणि तुमची खूप परीक्षा पाहणार असेल तर ते एकदम समजा ऍक्सिडेंट होणारच आहे, पण तो खर्चाटल्यावर नेतात महाराज, लक्षात घ्या. म्हणून सोप्या गोष्टी जर करायच्या असेल तर एकमेव पर्याय कलियुगामध्ये श्री स्वामी समर्थ सेवा मार्ग. तर पारायणाचा अजून काल एक मला असा आला मेसेज की ताई पारायणाला तर बसले, तिसरा दिवस आहे आज, पण मला काय अनुभव आलेला नाही. मला सांगा, तूप खाल्ल्यानंतर रूप येईल का लगेच? नाही. किंवा तुम्ही ज्या चुकीच्या गोष्टी करतात महाराज लगेच काठी काढतात का? नाही. तसंच महाराजांच्या सेवेत तुम्ही 3 दिवसात का अपेक्षा करता? मान्य आहे, 7 दिवसात तुम्हाला काही ना काही बदल घडल, सकारात्मक वाटेल, ऊर्जा वाटेल, पॉझिटिव्हिटी वाटेल, पण 7 दिवसातच तुमचा प्रश्न मार्गी लागल आणि तुम्हाला लगेच महाराज स्वप्नात दृष्टांत देतील असं का मनामध्ये यावं? कारण थोर थोर मोठे साधू संत त्यांना सुद्धा दृष्टांत स्वप्नात यायला बरेच परिश्रम, बरेच कष्ट, बरीच सेवा करावी लागते. मग धीर धरा, महाराजांनी स्वप्नात दृष्टांत दिला नाही किंवा मला काही दिसलं नाही, मग मी लोकांचं ऐकलंय म्हणून माझी काही पारायण पद्धत चुकते का? मी पापी मनुष्य आहे का? माझी सेवा चुकते का? अजिबात काहीच गैरसमज करू नका. कधी कधी इनडायरेक्ट अनुभव होत असतात आपले, म्हणून धीर सोडायचा नाही. 7 दिवसाची व्यवस्थित पारायण करायचंय, शास्त्रशुद्ध पद्धतीने करा. चुकलं खाण्यापिण्याचे नियम, टेन्शन घेऊ नका, महाराज कृपा सिंधू आहेत, तुमची पहिलीच वेळ आहे. काही सेवेकरी असे आहेत कडधान्य खाण्यात गेलं, डाळ खाण्यात गेली, काय करू आता, अक्षरशः काय सांगायचं तुम्हाला, उलटी करू का कसं करू का, असे वेगवेगळे प्रश्न असतात. कांदा लसूण खाण्यात गेला, आज आमची खूप मोठी चूक झाली, आम्ही चुकून बेडवर बसलो, आम्हाला करमतच नाहीये, आम्ही चामड्याची चप्पल घातली, आम्हाला कसं तरी वाटतंय, आम्ही परान्न खाण्यात आलं, चुकून मैत्रिणीच्या इथं चहा पिण्यात आला, आता काय करू समजतच नाही, आजचा दिवस माझा वाया गेला. तर ह्या सगळ्या प्रश्नांवर उत्तर विष्णू सहस्रनाम आपण संध्याकाळी वाचत असतो. आपल्या झालेल्या चुका क्षम्य क्षमा करण्याचं काम त्यातून होत असतं. कुठल्याही प्रकारे शंका कुशंका घ्यायची नाही. महाराज आपल्या पिता समान कृपा सिंधू आहेत, त्यांनी आपल्याला शिष्य म्हणून स्वीकारलं. गुरुचं काम असते आपल्या चुका पोटात घालणं, आपल्याला पोटाशी कुरवाळणं, आपल्याला बोटाला धरून मार्ग दाखवणं. फक्त गुरुची आज्ञा, गुरुवाक्य मज कामधेनू हे ध्यानात ठेवायचं. बऱ्याच वेळा सत्य वेगळं असतं, गुरु आज्ञा वेगळी असती. आपण जर बसप्पा तेलाचा जर अध्याय पाहिला 15वा स्वामी चरित्रात, तर बसप्पा तेलीचा प्रश्न असतो की त्याला घरी दरिद्री असती, बायको बोलत असती महाराजांच्या मागे का जाता, आणि महाराजांना माहित असतं तुम्ही मुजरा केला ना काहीच बोलायची गरज नाही, तुम्हाला काय पाहिजे महाराजांना माहित असतं. मग बसप्पा तेलीला बायको काय सांगते की तुम्ही त्या माणसाच्या, त्या बंधू माणसाच्या मागे फिरता आणि घरामध्ये तुमचं लक्ष नाही. त्यावेळेस महाराज ठरवतात नाही याच्या आयुष्याचं सोनं करायचं. मग महाराज काय सांगतात त्याला, उचलते साप. आता सत्य काय सांगतं, साप उचलल्यावर चावणार. गुरु आज्ञा काय सांगती, उचलते साप. सत्य जर ऐकलं असतं तर सापाचं काय होतं नंतर, काय होतं सापाचं जोरात काय होतं, सोनं. परफेक्ट. म्हणजे स्वामी चरित्र लक्ष देऊन वाचता तुम्ही सगळे. तर गुरु आज्ञा जर ऐकली तर आपल्या आयुष्याचं सोनं होणार, आणि नाही ऐकली तर आपल्याला माहिती की आपण आहे त्याच परिस्थितीमध्ये राहू. जाता जाता एक मी सांगत असते कटलीची बोधकथा जी सांगणार आहे की बऱ्याच जणांना असं वाटतंय की माझ्या आयुष्यामध्ये का होईना बाबा, माझ्या मैत्रिणीचं ती कधी देवाधर्माला जात नाही, हात जोडत नाही, तिचं खूप कल्याण आहे, मी इतकी सेवा करते, माझ्याबरोबर का नाही होत, मग माझं काय चुकतंय नेमकं. म्हणजे पूर्वजन्मीचं पारडं जर आपलं असेल जड तर त्या गोष्टी त्या व्यक्तीला काहीच सायास न करता मिळतात. आपल्याला स्वामी चरित्रात माहिती, सुंदराबाईचं पारडं जोपर्यंत जड होतं तोपर्यंत महाराज काहीच करू शकले नाही. ज्या दिवशी पुण्याचं पारडं हलकं झालं तर त्यावेळेस महाराजही वाचू शकले नाही. तर लक्षात घ्या, एक साधू असतात आणि ते चाललेले असतात रस्त्याने आणि त्यांना तहान लागते. मग ते जाता जाता एक कुंभाराचं घर लागतं त्यांना, ते त्या घरामध्ये जातात, बसतात आणि पाणी मागतात. मग पाणी दिल्यानंतर त्यांना कळतं की हे कुंभाराचं घर आहे, इथं बरेच मडके दिसलेले पडलेले दिसतात त्यांना. मग साधू म्हणतात की ते कोपऱ्यातलं मडकं मला पाहिजे. तर कुंभार म्हणतात की इतके चांगले मडके सोडून तुम्ही ते मडकं का मागताय? तर ते म्हणतात नाही, मला तेच मडकं पाहिजे. तर मग त्यावेळेस ते गृहस्थ जे असतात ज्यांचं घर आहे ते म्हणतात अहो त्या मडक्याला छिद्र आहे ते तुम्ही घेऊ नका, मी तुम्हाला चांगलं मडकं देतो. म्हणजे ह्या गृहस्थाच्या मनात असते यांना पाणी प्यायला मडकं पाहिजे, ते बोलतात मला तेच मडकं पाहिजे, ठीक आहे घेऊन जा म्हणतात. आणि ते मडकं घेऊन गेल्यानंतर साधू महाराज ते मडकं शिवलिंगावर अडकवतात आणि त्या मडक्याच्या त्या छिद्रामधून शिवपिंडीवर अभिषेक चालू होतो.
लक्षात घ्या, शिवपिंडीला जे हात लावायचे ते इनडायरेक्ट मडक्याला पण डोकं लावायचे. म्हणजेच सांगण्याचं तात्पर्य काय, कालपर्यंत जे मडकं वर्ष महिन्याने महिने कोपऱ्यात पडलेलं होतं का तर छिद्र आहे म्हणून, तेच मडकं छिद्र आहे म्हणून साधू महाराज शिवपिंडीवर बांधतात आणि शिवपिंडीवर अभिषेक होतो त्या मडक्याचा आणि त्या मडक्याला डोकं लावून लोक देवासमान समजतात. म्हणजेच तुमचे प्रारब्ध कधी बदलतील, कोणत्या वेळेला बदलतील, काय होईल हे सांगू शकत नाही. फक्त ती वेळ यावी लागती, योग्य वेळ यावी लागती. जोपर्यंत त्या मडक्याचा काळ व्यवस्थित नव्हता, ते मडकं कोपऱ्यात होतं, इतर मडक्यांपेक्षा वेगळं ठेवलं जात होतं, त्याला वेगळी वागणूक होती, समजा इतर मडक्यांमध्ये मिसळलेलं नव्हतं. पण ज्या वेळेस त्या मडक्याचा सुवर्ण काळ आला त्यावेळेस साधूची इच्छा होऊन तिथेच का पाणी प्यायला जावा, तेच मडकं का न्यावा आणि त्या मडक्याचं प्रारब्ध का बदलावा. असंच तुमच्या आमच्या बरोबर पण होत असतं. संयम धरायचा, कधीच सेवा केलेली वाया जात नाही. आणि जसं सांगितलं, मार्गाचा प्रचार प्रसार करायचा. झालेली सेवा परब्रह्म श्री स्वामी समर्थ महाराज आणि परमपूज्य गुरुमाऊली यांच्या चरणी अर्पण करूया. आणि ओंकार दादाचं मी मनस्वी विचारलं की शिरसाट ताईंनी सांगितलं की दादानी इतकं सगळं हे केलं, सगळ्यांना गुरुचरित्र दिले. खरंच म्हणजे असे व्यक्ती पण आज कलियुगामध्ये असे मुलं पण आहे, त्या मुलाची दादाचे आई वडील खूप भाग्यवान, कारण अशी संतती जेव्हा घरामध्ये जन्माला येते की परमार्थामध्ये इतक्या कमी वयामध्ये आपण सांगतो संतती बरोबर नाही, मुलांचे वळण बरोबर नाही, तर अशा आध्यात्मिक कामासाठी जेव्हा पाऊल उचललं जातं आणि ती पूर्ण गणेश मंडळाची त्यांची जी टीम आहे त्यांच्यासाठी टाळ्या झाल्या पाहिजे. कारण आजकाल आपण जर पाहिलं की कुणीही अध्यात्मासाठी तरुण मुलं पाय उचलत नाही लवकर. पण मला ज्या दादांचा फोन आला त्यांनी सांगितलं, ताई तुम्हाला येणंच आहे, इंस्टाग्रामला वगैरे तुमचे रील पाहतात, व्हिडिओ पाहतात आणि आमच्या इथं तरुण मुलांनी हा कार्यक्रम केलेला आहे, तरुण मुलं आहे याच्यामध्ये वाचनाला. तर खरंच अशी पिढी ज्या गावामध्ये आहे, यशवंत नगरचा विकास कुणीही थांबू शकत नाही. आणि एक वेळेस जेव्हा आपण म्हणतो की तळेगावला अशा घटना घडतात कशा, तर विरोधाभास जर पाहिलं तर अशी मुलं जिथं असेल तर तिथं नक्कीच खूप प्रगती होणार, खूप सात्विक वातावरण होणार. आणि पुढच्या वेळेस मी जेव्हा येईल तर खरंच हे सगळं ग्राउंड भरलेलं असेल ही मला आशा आहे. आणि स्वामींच्या चरणी हीही प्रार्थना करेल की ओंकार दादा आणि त्यांच्या टीमला महाराज भरभरून यश देऊ आणि अजून सेवेकरी घडू या सेवा मार्गातून आणि अजून सेवा घडू त्यांच्या हातून. झालेली सेवा परब्रह्म श्री स्वामी समर्थ महाराज यांच्या चरणी अर्पण. श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ.
आणि आज तुम्हाला ही तुझी 277 जणांची संख्या दिसते, ती नक्कीच पुढच्या वर्षी ग्राउंड कमी पडेल एवढं तुमच्या आशीर्वादाने, स्वामींच्या आशीर्वादाने नक्कीच वाढेल, या आश्वासन आज तुम्हाला देतो. आणि ज्या दिवशी तुम्ही दत्त जयंतीच्या दिवशी आपण इथे असाल त्या दिवशी तुम्ही साक्षात खरंच बघाल की नक्कीच हे ग्राउंड कमी पडतंय आणि भरपूर सेवेकरांची संख्या इथे जमणार आहे.